नमस्कार. गावगाडा मोक्का राडा श्रावणी फिल्म प्रोडक्शनचं शूटिंग चालू होतं आणि त्या प्रसंगी शूटिंगच्या वेळेस ज्या मनमोकळ्या गप्पा चालतात ती मी आता आपणास दाखवणार आहे, तर बघूयात. आणि हा आहे सचिन गव्हाणे, सांका बगाडाचा रोल करतो किंवा कुठलाही रोल करतो, भूमिका दिल्या तशा. हे आहेत पेंटर
याकूब साळवे.
याकूब साळवे म्हणून, हे बाबुराव चांदणे, हे नेहमी संध्याकाळी गाणं म्हणायचं. आणि या आहेत निशा धुमाळ मॅडम, यांची मुलाखत मी व्लॉगच्या चॅनलला टाकलेलीच आहे. आणि बघा शेजाऱ्यांचं प्रेम कसं असतो. तर हे बघा बाबा जे आलेत चहा घेऊन, ते पण चहावाले.
हा चहावाला, अहो चहावाला आलो.
या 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 या
हा काही मला वाटतं ना शूटिंग चालू होती ना, हा त्याच्यामुळं आलो.
हा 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 त्यामुळं आले.
आणि मला वाटतं म्हणलं चहा, आणि इथं माझा चहा फेमस एकदम भारी भारी.
हा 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 बरं, चहा ब्लॅक टी आणलाय.
हो, मी इथंच राहत असतो.
वा वा वा, चांगलं आहे चांगलं.
नाही नाही नाही, ते काय काही ना काय चालतं, दुधाचं चालत नाही ना
बर, ते मागच्या वेळेस ते तुम्ही एक गाणं म्हणले होते, ते म्हणा बरं. ते म्हटले होते तुम्ही ते गाणं, हा ते म्हणा बरं.
ते का. हा, किती आनंदी आनंद
या सगळ्यांसमोर म्हणा, एक मिनिट.
ह्या झोपडीत माझ्या.
वा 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 वा. हे बघा इथं पण असे कलाकार. काय असतं की युट्यूबने सगळ्यांना असं स्टेज दिलंय, असं स्टेज दिलंय की सगळ्यांना असं वाटतं की आपण पण युट्यूब म्हणजे चॅनलवर यावं.
मी चहा चहा फेमस बरं का आपल्याला इथं दुसरं कोण येतच नाही बरं का चहा इथं आपलाच येतो.
हा फेमस चहा, फेमस चहा धरा पेंटर. हा या म्हणा बरं.
हो बसतो बसतो, खुर्चीवर बसू का?
इथं बसा, इथं बसा तुम्ही. हा खुर्चीवर बसा आणि म्हणा या झोपडीत माझ्या, म्हणा बरं.
हा.
हा ठीक आहे, आवाज नाही करू म्हणू दे त्यांना.
किती आनंदी किती आनंद ह्या झोपडीत माझ्या, ह्या झोपडीत माझ्या, ह्या झोपडीत माझ्या, ह्या झोपडीत माझ्या,
वा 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 वा,
ह्या झोपडीत माझ, आणि किती आनंदी आनंद ह्या झोपडीत माझ्या. बरं वाटतं का?
बरोबर, एकदम चांगलं. हा काय झोपडीत ना चोरी होत ना काही, निवांत झोप लागते.
नाही अहो कस काय तिजोरी चोऱ्या होत्यात आमच्या घरात, फक्त शिदोऱ्या भाकरीला कोण चोऱ्या करतो हो?
हा बरोबर.
अजिबात कोणी काही करू शकत नाही. यांच्या घरांनी मोठमोठाले बांधले आहे काय काय बंगल्या चोऱ्या होत्या.
हा हा हा. आणि हे हा नवरा बर का हिचा, म्हणजे ऍक्च्युली नाही कंटेंट मध्ये माहिती आहे ना.
हो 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 नाही माहिती आहे मला ते
हा याच्यामध्ये तर खूप नाटकं करतोय, दारू पितोय. तर पुरीला मला वाटतं तुम्ही घेऊन गेलं तर बरं होईल, पुरीला घेऊन जा.
नाटकं करायची सगळं घेऊन जायची.
सगळं म्हणजे दोघाला पण घर घर जावई नको मग.
आहे, ह्यांना काय नेऊ कशाला बाबा? आयती भाकरी कोण घाली नाव गेल्या मोठा प्रश्न आहे.
हा
मी तर मारलाच मी इकडं तिकडं जाऊन अं, आणतो कस तरी.
उमदा कोण सांभाळील?
तिकडे जावं त्यांनी कोणकडे घेऊ आपल्याला नाही घेऊ.
बर मग पुरीला घेऊन जाणार असं ना?
हा तिला नेईन मला त्या म्हणजे मा घरी जायचं आपल्या.
तिला विचार बरं.
हा हा येते.
याच्या नादी लागू नको बाई, यांनी पार नाही खंडवा वाजवला.
बर बर.
सासरे बा, पोरीला पुढे घेऊन जा, मी मागून येतो मग.
शांत बसायचं. कशाला?
बाजावर झोपायला.
तुम्ही एक काम करा ना, कागद जमा करा, बिगर भांडे धंदा मस्त आहे.
काय कागद?
बघा कसं हे येतंय, ऍक्टिंग कशी बाहेर निघते म्हणजे व- मनामध्ये जे असतं ना ते कसं त्यांना माहिती आहे का शूटिंग चालू आहे.
लक्षात घ्या, बिगर भांडवली धंदा या.
कागद गोळा करायचा.
नेऊन ऐकले तरी पैसे तयार.
हा.
प्लॅस्टिक
प्लॅस्टिक की तो तुमच्याकडे तो राहिला.
अजिबात नको. तिकडे या आणि खोली बिली घ्यावा नाही ते एखादं फुट पायरीवर झोपा. इथं पहा ना.
बघा तर अशा पद्धतीने शूटिंग चालतं, हसून खेळून चालतं. कॅमेरा आहे आणि आपले डी ओ पी के कॅमेरा म्हणजे आता कॅमेरा धरलाय सध्या. अशा पद्धतीने शूटिंग चालतंय. तर चला चहा आणलाय बाबांनी, चहा घेऊयात.
माझं नाव आहे ना एकदम सोदा, म्हणजे सोपा माणूस आहे. अडाणी ठोकला पण मनाचा लय मोकळा,
अडाणी ठोकळा पण मनाचा लय मोकळा.
पण मनाचा लय मोकळा, मस्त एकदम.
वा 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 वा, चालतंय.
नाव बी
नमस्कार निशा मॅडम, नमस्कार करा.
जरा बाबा तुम्ही पण नाही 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 मी अहो मी हॉटेलवाला आहे.